अधिकाऱ्यांची भेट घेतली, काय चर्चा झाली?
विषय असा होता की 2 दिवसापूर्वी मी त्यांना एक त्यांच्या डान्स प्रकरणावर मी त्यांना बोललो होतो की बाबा हे नाचलं थोडंसं, मी त्यांना बोललो, पण ते एक मोठ्या मनाचे व्यक्ती, त्यांनी असं म्हणाले की मी त्यांच्या मंदिराचा म्हणजे प्रमुख आहे, अगर मी नसतो गेलो तरी तिथं प्रॉब्लेम आला असता, तर मी तिथे जाऊन आलो. आणि विषय असा आहे की मला इथून तुमच्या जे धाराशिवमधून खूप फोन आले की बाबा ते फार चांगले अधिकारी, त्याच्यामुळे मी त्यांना भेट घ्यायला आलेलो. आणि जेव्हा मी त्यांना भेटलो होतो मलाही वाटलं की खरंच त्या व्यक्तीच्या ज्या बोलण्याहून वागण्याहून की असं वाटलं की जे झालं ते शब्द तुमचे निघाले निघाले निघाले, ते करू शकत नाही मी, पण मी 100% लोकांसाठी काम करतो आणि लोकांसाठी मेहनत करतो. या गोष्टीचा मला बघून फार आनंद झाला. आणि ते म्हणाले की कोणतेही प्रॉब्लेम असेल, शेतकऱ्यांचा असो की इतर समाज, तुम्ही मला कधीही फोन करा, आम्ही तुमच्यासाठी कधीही उभे आहे. आणि माझं असं म्हणणं आहे की परिस्थिती ही कोणत्याही वादाची नाही, कोणतीही ही परिस्थिती आहे आज शेतकऱ्याचे संकट आले त्याची, म्हणून सर्व मी बांधवांना सांगतो की आपसबाजीचे गटबाजी हे करून ते करून वाद करून त्यापेक्षा शेतकऱ्यांना कशी मदत करता येईल पूर्णपणे त्याच्याकडे लक्ष द्यावा. आणि स्वतःच म्हणजे स्वतःची काळजी घेण्यापेक्षा काय असतं, एक घर असतं, आपण स्वतःच्या रूमची काळजी घेतो, पण रूम तेव्हा टिकेल जेव्हा घर टिकेल. त्यासाठी पूर्ण शेतकरी बांधवांचा, तो कोणत्याही समाज असो, शेतकऱ्यांची कोणती जात नसती, सर्वांना मदत करा. आणि आम्ही स्वतःही इथं 2-4 दिवसांनी यांना 2 लाख रुपये आम्ही मदत करणार आहे शेतकऱ्यांना.
आपला काय परिचय?
रमेश पाटील, छत्रपती संभाजीनगर.